लाईव्ह या, मी लाईव्ह आलेलो आहे. नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिवाळी चालू आहे, तर दिवाळीच्या सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडून दिवाळी दिवाळीसाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाईव्ह येण्याचं कारण आहे फ्रेंड्स, आज हा छोटासा माईक मी घेतलेला आहे, ऑनलाईन मागवलेला आहे. त्यानिमित्तानं एकतर दीपावलीच्या तुम्हाला शुभेच्छा पण देता येईल ह्या उद्देशानं म्हणलं हे लाईव्ह यावंच लागलं फ्रेंड्स. तर या फ्रेंड्स, लाईव्ह या आणि प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला थोडंसं सपोर्ट करा फ्रेंड्स. म्हणावा तसा तुमचा प्रतिसाद येत नाही, त्यामुळं हा मी ब्लॉग सध्या लाईव्ह आलेलो आहे फ्रेंड्स. जास्तीत जास्त करून तुम्ही मला सपोर्ट करा फ्रेंड्स, कारण तुमच्यामुळेच मी यूट्यूबमध्ये आलेलो आहे. तुम्ही अगोदर माझे व्हिडिओ अपलोड टाकलेला आहे, त्यामुळे मी यूट्यूबमध्ये तुमच्यामुळेच इथं यूट्यूबमध्ये काम करत आहे फ्रेंड्स. तर जास्तीत जास्त <coughs> सॉरी जास्तीत जास्त करून तुम्ही लाईव्ह वगैरे या फ्रेंड्स. हे घर आहे माझं, गावाकडलं घर आहे फ्रेंड्स. साधा आहे, पत्र्याचं आहे. लातूरला राहतो मी, लातूरला भाड्यानं असतो राहायला मी. लातूरला चांगली ड्युटी करतो मी, त्यासोबत ब्लॉगिंग पण करतो. घर आहे माझं गावाकडलं, साधा आहे, सिंपल आहे. हे पहा फ्रेंड्स, या लाईव्ह या फ्रेंड्स. माईक चांगला आहे, माईक छोटासा आहे. म्हणलं चला माईक घ्यावं छोटासा. आपल्याकडं माईक वगैरे काहीच नव्हतं, मी डायरेक्ट मोबाईलमध्येच व्हिडिओ शूट वगैरे करत होतो आणि एडिटिंग करत होतो. मला थोडंसं जर माईक वगैरे घेतलं तर थोडंसं आवाज वगैरे क्लिअर येते, त्या उद्देशानं मी छोटासा एक माईक आज मागवलेला आहे ऑनलाईन. बोया कंपनीचं हे माईक आहे फ्रेंड्स आणि स्वस्त आहे, दोनशे रुपयाचं आहे, दोनशे तीनशे रुपयाचे, तीनशे रुपयाचं आहे माईक फ्रेंड्स, हे स्वस्त आहे. तर या फ्रेंड्स, या लाईव्ह या, लाईव्ह या. तर दिवाळीच्या सर्वांना अनेक वेळेस लाख लाख शुभेच्छा फ्रेंड्स. या लाईव्ह या फ्रेंड्स.
आणि जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा friends. Prince Chavan, thank you sir, तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. तुम्हाला पण दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी व माझ्या फॅमिलीकडून. सर्व यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा फ्रेंड्स. या लाईव्ह या फ्रेंड्स आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सपोर्ट करा फ्रेंड्स. मंगेश सूर्यवंशी सर, धन्यवाद सर, लाईव्ह आलात. लाईक करा सर, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मंगेश सर कुठं गावाकडे आहेत का मंगेश सर? हा, लाईव्ह आलेलो आहे. तुम्हाला पण हॅपी दिवाळी सर. पुणे पुण्याला गेलात का sir? Mangesh Kamble sir, Kamble sir तुम्हाला पण हॅपी दिवाळी कांबळे सर. थोडंसं लाईव्ह या फ्रेंड्स, लाईव्ह आलेलो आहे. आणि जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा फ्रेंड्स. आवाज वगैरे अच्छा, तर सर्वजण लाईव्ह आलेले आहेत friends. Chavan, Prince Chavan sir, sir तुम्ही कुठून बोलतात चव्हाण सर? प्लीज रिप्लाय द्या सर. Prince Chavan sir. तर तुम्ही सर्वजण लाईव्ह आलेला आहात, त्यामुळे तुम्हाला तुमच्या खूप खूप शुभेच्छा फ्रेंड्स. लाईव्ह आल्यामुळं आणि मला सपोर्ट करत असल्यामुळे तुमचं सर्वांचं अभिनंदन. असंच मला सहकार्य करा फ्रेंड्स. जास्तीत जास्त करून तुम्ही माझं चॅनल ग्रोथ करा. माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा फ्रेंड्स. आणि मी काही सामाजिक कार्य वगैरे करत असतो फ्रेंड्स, ते तुम्हाला सामाजिक कार्य पण मी दाखवणार आहे. आपल्याला शक्य असेल तेवढी मदत आपण पण करायची आहे फ्रेंड्स. सामाजिक कार्य म्हणजे जे अनाथ मुलं वगैरे आहेत त्यांना आपण थोडीशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मदत वगैरे करणार आहेत.
तेही व्हिडिओ मी लवकरच तुम्हाला टाकणार आहे फ्रेंड्स. तर आपल्याला समाजाचं काहीतरी देणं असतं ह्या उद्देशानं आपण काही ना काही आपल्याला जे अनाथ मुलं वगैरे आहेत, जे रस्त्यावर वगैरे लोक जे राहतात, मनोरुग्ण वगैरे आहेत, अशा लोकांना पण मदत करण्याचा माझा मानस आहे. तर तुम्ही मला जर सपोर्ट केलात तर मला हे काम करण्यासाठी आर्थिक अडचण राहणार नाही फ्रेंड्स. अरे मी काय, मला काय जास्त पगार वगैरे नाही, तरी मी माझ्या परीनं काय असेल थोडं मी समाजाचं आपल्याला देणं असं ह्या उद्देशाने मी सतत काम करणार आहे. मी जे काम करणार ते म्हणजे तुमचा बी काय हातभार लागला तर खूप चांगलं होईल फ्रेंड्स. तर ह्या उद्देशानं मी लाईव्ह पण आलेलो आहे. तर उद्यापासून मी जे काही अनाथ आश्रम वगैरे आहेत येथील मुलासाठी मी माझ्या परीनं जे काही आर्थिक मदत होणार आहे, त्यांना शिक्षणासाठी वह्या पुस्तकं जे काही माझ्याकडनं माझ्याकडनं जे काही होईल ते मी त्यांना मदत करणार आहे फ्रेंड्स. तरी तुमचा पण हातभार लागावा ह्या उद्देशानं मी तुम्हाला लाईव्ह आलेलो फ्रेंड्स. तर तुमची बी काही इच्छा असेल तर तुम्ही अनाथ मुलांना, जे बेवारस लोक वगैरे आहेत, जे आईवडिलांना लोक मुलं वगैरे सांभाळत नाहीत, अशा तुम्ही लोकांना मदत मदत करण्याचा माझा मानस आहे फ्रेंड्स. तर तुम्ही कमेंटमधून मधून मला सांगा की माझे जे विचार आहेत ते तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त करून तुम्ही माझा व्हिडिओ व्हायरल करा फ्रेंड्स. आणखी जर मला काय म्हणायचं आहे, आणखी आपण जे देवाला दानधर्म वगैरे करत असतो ते तुम्ही नाही करा, ते तुमचं हे आहे. पण देवाला दानधर्म करण्यापेक्षा जर एखाद्या आपण भुकेल्या व्यक्तीला जर आपण त्याला अन्न वगैरे दिलं, व्यवस्थित हे केलं तर ते खूप मोठं पुण्य आहे फ्रेंड्स. त्यासाठी तुम्ही, मी असं नाही म्हणत की बाबा तुम्ही देवधर्म वगैरे करू नका, तुम्ही देवधर्म हे करा आणि आपण जे माणसामधला देव तुम्ही शोधायला शोधला पाहिजे फ्रेंड्स. जे अनाथ मुलं वगैरे असतात त्यांचं तुम्ही थोडंसं बघा फ्रेंड्स, कारण मी फिरतो, मला माहिती आहे, मी खूप फिरतो माझ्या चॅनलच्या माध्यमातून, मी इकडं तिकडं जातो, मला खूप वाईट वाटतं, कारण माझी पण परिस्थिती थोडी हे नाही. देवाने जर मला जर सक्षम चांगलं जर आर्थिक म हे झालं तर मी माझ्या परीनं काय होता येईल थोडं मी समाजकार्य करणार आहे फ्रेंड्स. तर आपण हा समाजकार्याचा विडा उचललेला आहे आणि तो शेवटपर्यंतच मी करणार आहे फ्रेंड्स. आणि फक्त आणि फक्त मला तुमची गरज आहे, मला पैसा वगैरे तुमचा काही नको, फक्त आणि फक्त तुम्ही मला सपोर्ट करा. सपोर्ट काय करायचा आहे, चॅनलच्या माध्यमातून तुम्ही माझा लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ तुम्ही शेअर करा जावा फ्रेंड्स. मला फस फक्त एवढंच पाहिजे ना, ज्यांना शक्य असेल तेवढं काय शंभर दोनशे रुपये काय असेल ते तुम्ही, मी एक माझं स्कॅनर टाकणार आहे, त्या स्कॅनरला तुम्ही टाकू शकता फ्रेंड, असं काय नाही. आणि ते तुमचं ज्यावेळेस मी अनाथ आश्रमामध्ये वगैरे जाणार त्यावेळेस तुम्ही ते मदत मी त्यांना देणार आहे फ्रेंड्स. तर तुम्हाला माझे विचार कसे वाटतात का नाही तुम्ही कमेंटमध्ये लगेच सांगा. जर कुणाला जर माझा जर विचार जर आवडत असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा फ्रेंड्स. आणि अनेक अनेक वेळेस मी तुम्हाला सांगतो, दिवाळीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. तुमची दिवाळी सुखाची आनंदाची जावो हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या माझे जे काही फॅमिली आहे त्यांचा पण खूप खूप मी आभार मानतो. आणि आणखी कोणाला हम आप अपना वीडियो कैसे भेजे, आ, भेज सकते हैं, भेज सकते हैं मैम, आप आप भेज सकते हैं ना. तर मी थोडं ही कोण आहे तर राधाकृष्णा कुट्टे गर्ल मिनी, हम अपना वीडियो कैसे भेजें? आप वीडियो भेज सकते हैं मैडम. और आप मेरे साथ बोले तो मेरा आप लाइव आने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद मॅडम. और सगळ्यांचं मी अनेक वेळेस दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मी जे तुम्हाला बोललेलं आहे, लाईव्ह येऊन जे बोललेलं आहे, ते तुम्हाला ते विचार कसे वाटतात काय नाही आणि तुमचा काय विचार आहे काय नाही ते मला कमेंटमध्ये सांगा. असं कोणाला काही जबरदस्ती नाही की बाबा तुम्ही हे करा, पण माझा एक माझं एक मला समाजाचं देणं आहे ह्या उद्देशानं मला अनाथ मुलावासाठी, वृद्धाश्रमासाठी वगैरे मला जे काही माझ्याकडनं जे शक्य असेल ते मी मदत करणार आहे फ्रेंड्स. आणि त्याचा ब्लॉग पण मी टाकणार आहे आणि टाकणार आहे उद्या दोन दिवसामध्ये माझा ब्लॉग येईल, ते तुम्ही सर्वजण आणखी मी लाईव्ह येणार आहे त्यावेळेस तुम्ही पण सर्वजण जोडलं जोडा. आणि अनेक वेळेस तुम्हाला मी दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा फ्रेंड्स. Thank you. A Raj.